yawal तालुका निरंकार सेवा पीठ मसाला पापड व भात गिरणी मालक कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुक्ताईनगर येथे जाऊन खासदार रक्षा खडसे यांना निवेदन दिले आहे व त्यांनी अत्यावश्यक सेवांमध्ये गिरण्यांचा समावेश करावा, त्याचप्रमाणे घरघंटी वापरकर्त्यांवर कारवाई करावी आणि या सर्व पीठ गिरण्या चालकांना वीज बिलामध्ये सवलत द्यावी अशा मागणीचे निवेदन दिले आहे. सदरचे निवेदन सोमवार दिनांक 4 march रोजी दुपारी 3 वाजता देण्यात आले आहे. yawal तालुका निरंकार सेवा पीठ मसाला पापड व भात गिरणी मालक कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुक्ताईनगरला जाऊन विभागाच्या खासदार रक्षाताई खडसे यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की अत्यावश्यक सेवेमध्ये पीठ गिरण्या चालकांचा समावेश करावा, तसेच नागरिकांच्या घरामध्ये घरघंटी आहे तेव्हा घरघंटी वापरकर्त्यांवर कारवाई करावी आणि पीठ गिरणी चालकांना वीज बिलामध्ये सवलत देण्यात यावी. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये अत्यावश्यक सेवा देत असताना पीठ गिरणी मालक आणि कामगार यांचे मृत्यू देखील झाले आहे, तेव्हा शासन स्तरावर त्यांना देखील आर्थिक मदत मिळावी आणि त्यांच्या कुटुंबाला विमा संरक्षण मिळावे अशी त्यांनी मागणी केली आहे. सदर मागण्यांचे निवेदन yawal तालुक्यातील जितूभाऊ तेलीसह अशोक सोनवणे, रशीद तळवी, दीपक महाजन, संतोष सूर्यवंशी, योगेश चौधरी, विलास सोनवणेसह yawal तालुका पीठ गिरणी कामगारांच्या वतीने देण्यात आले आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.